नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आहे प्रांत ऑफिस पनवेल येथे आणि आपल्यासोबत आहेत स्वाती शिंगारे मॅडम, या दलित पॅंथरच्या महिला सेनेच्या जिल्हाध्यक्ष आहेत. त्याही आपल्यासोबत आहेत, त्यांनाही बोलायचं आहे. मॅडम बोला ना, काय वाटतं तुम्हाला?
निषेध, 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 जाहीर निषेध हा झालाच पाहिजे. नामदेव ढसाळांवर जे वक्तव्य केलं त्याबद्दल हा जाहीर निषेध झाला पाहिजेत. आज आम्ही इथे उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयामध्ये कालचा जो घटनेचा दिवस झाला, मराठी भाषेचा दिन म्हणजे डॉक्टर पद्मश्री ढसाळ साहेबांनी जी मराठी कविता केली त्या कवितेवर ती मराठीमध्ये होते आणि जे वक्तव्य केले ते मराठी भाषा या दिनानिमित्त दिनाच्या दिवशीच झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर हा आवाज उठवलाच पाहिजेत. आणि नामदेव ढसाळांवर जे वक्तव्य केलं त्याच्यावर जर आम्हाला आज न्याय नाही मिळाला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू.
नक्कीच आपल्यासोबत स्वाती शिंगारे मॅडम, महिला सेनेचे जिल्हाध्यक्ष आहे. महिलाही आक्रमक झालेल्या आहे या विषयावरती.
नक्कीच.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, तुम्ही महिला आहात, जिल्हाधिकारी आहेत, काय वाटतं तुम्हाला एक असं महापुरुषाचे कुठेतरी नेहमी कोणा कोणा अपमान केला जातो किंवा असं बेताल वक्तव्य केला जातो?
जर एखाद्या महापुरुषाचा अपमान केला तर आज संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला पाहिजेत. पण आपला समाज हा असा आहे की त्याला थोडा वेळ लागतो, कारण सगळ्यांना जर जमा करायचं असेल तर सगळ्यांची एकी ही फार महत्त्वाची आहे.
नक्कीच मॅडमनी त्यांचं मत सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
सागर.